लातूर जिल्हा बँकेचे अध्यक्ष धिरज विलासराव देशमुख यांच्या हस्ते मयत सभासदांच्या वारसांना जनता अपघात विमा रकमेचं वितरण. आपल्या कार्यातून नावलौकिक प्राप्त केलेल्या लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने शेती सहकारी संस्था अंतर्गत कर्जदार सभासदांना विम्याचे संरक्षण मिळावे या हेतूने जनता अपघात विमा योजना स्वीकारलेली असून या योजनेचा लाभ मोठ्या प्रमाणात शेतकरी सभासदांना झालेला आहे. योजनेअंतर्गत 586 प्राथमिक शेती सहकारी संस्थांचे 2,38,621 सभासदांचा बँकेने जनता अपघात विमा उतरवला असून आज पावेतो जिल्ह्यातील एकूण 1343 मयत शेतकरी सभासदांच्या वारसांना 19 कोटी 30 लाख रुपये इतकी नुकसान भरपाई रक्कम प्राप्त झालेली आहे. दिनांक 4 एप्रिल 2025 रोजी या योजनेअंतर्गत अपघाती मृत्यू झालेल्या 10 सभासदांच्या वारसांना प्रत्येकी 5 लाख रुपये याप्रमाणे एकूण 50 लाख रुपयांचं धनादेशाद्वारे वितरण बँकेचे चेअरमॅन माननीय आमदार श्री धिरज विलासरावजी देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी बँकेचे व्हाईस चेअरमॅन ॲडव्होकेट श्री प्रमोद जाधव तथा संचालक श्री अनुप शेळके उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.